शहरातील वेगवेगळ्या गुन्ह्यात चोरीला गेलेला 3,66,70,697 रुपयाचा ऐवज पोलिसांनी विशेष कामगिरी करत चोरट्यांकडून जप्त केला होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या हस्ते हा मुद्देमाल मूळ फिर्यादीकडे सुपूर्त करण्यात आला. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी, कर्मचारी, गुन्हे शाखा युनिट 1, 2 व मध्यवर्ती शाखेचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केले. न्यायालयाच्या आदेशाने ज्यांचा मुद्देमाल चोरी झाला होता त्यांना तो परत देण्यात आला आहे. त्यामुळे फिर्यादींना फार मोठा दिलासा मिळाला. पोलीस मुख्यालयाच्या भीष्मराज सभागृहात हा कार्यक्रम शुक्रवारी दुपारी 4 वाजता संपन्न झाला. फिर्यादींपैकी दर्शना आढाव, स्नेहल एलमामे, मंगेश काजे, सुनील यादव, नितीन गवांदे, बापू सूर्यवंशी, कैलास वाघ, पवन शर्मा यांनी चोरीला गेलेला मुद्देमाल परत मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. आम्ही मुद्देमाल परत मिळेल याची आशाही केली नव्हती, मात्र आम्हाला पोलिसांनी त्यांच्या तपासातून सुखद धक्का दिला असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किरण कुमार चव्हाण, चंद्रकांत खांडवी, सर्व पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते.
2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यान रेझिंग डे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील फिर्यादींना त्यांचा गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यामध्ये गेल्या वर्षी दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील जवळपास 104 गुन्ह्यातील मुद्देमाल आज आपण फिर्यादींना परत केलेला आहे. यामध्ये 34 गुन्ह्यातील सोनं, 34 गुन्ह्यातील मोटरसायकली, कार, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या प्रकारचा मुद्देमाल आज या ठिकाणी फिर्यादींना परत करण्यात आला आहे. त्याची एकूण रक्कम 3 कोटी 66 लाख रुपये.
अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.